मी पंजाब हवामान आवश्यक मुक्काम पोषक गोगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्ह्यापर्यंत आज आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये म्हणजे आता नेमकी पावसाची काय परिस्थिती राहणार आहे म्हणून हात करून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर मी आहे माझ्या शेतामध्ये सात जूनच्या प्लॉटमध्ये की माझा सात जूनचा प्लॉट आहे आणि हा सात जूनच्या पाचमधून सुरक्षित केल्याला अंदाज देणार आहे आणि सुरक्षित केल्याला सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे आज रात्री म्हणजे विदर्भाकडे पाऊस येणार आहे उद्याच्या सात आठ नऊ आणि दहा पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर राज्यात म्हणजे आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज संरक्षित केल्या लक्षात घेतात राज्यात एकंदरीत परिस्थिती माहिती तर राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत बदलतमध्ये दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल एक लातूर जिल्ह्यात होणार आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे सोलापूरकडे होणार आहे नगरकडे होणार आहे बीडकडे होणार आहे परभणीकडे होणार आहे संभाजीनगर होणार आहे जालना जिल्हा होणार आहे त्याच्यानंतर हिंगोली होणार आहे नांदेड देखील होणार आहे म्हणून राज्यातल्या या भागात जरा जास्त सुरोजन म्हणजे मराठवाड्यात समजा जास्त सुरोदनशन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता पाच सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो अठराच्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये एकोणीसपासून एक एकोणीस ऑगस्टपासून एकोणीस वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याचा अंदाज नंदाच दिला जाईल पण तरीच एक माहीत असं म्हणून सांगतो अठराच्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतो राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सांगायचं झालं तर की आपण मागच्या अंदाजात सांगितलं की उजनी धरणमध्ये संणार आहे तर शंभर टक्के कालचन झालं आहे त्याच्यानंतर मागच्या एक अंदाजात सांगितलं की जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारं जी जायकवाडी धरण आहे ते देखील ऑगस्टमध्ये ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाईल असा अंदाज सांगितलेला आहे त्या ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शंभर टक्के पूर्ण संख्येनं भरून जाईल हे देखील लक्ष लक्षात येतं आहे त्याच्यानंतर राज्यात राहिलं तर काही काही भागामध्ये आणखीन म्हणजे काही काही भागामध्ये आणखी तळे फुलंबरी ह्या भागामध्ये आणखी थोडा पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्यांनी चिंता करू नये सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर ह्या मागच्या ऑगस्टच्या आठवड्यात तुमच्याकडं खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे देखील छोटे छोटे तळे बघून जाणार आहे म्हणून ही खास करून तुमच्यासाठी आनंदाची बसते त्याच्यानंतर धर्मामध्ये देखील आता तीन दिवसात म्हणजे सात आठ नऊच्या दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस होणार आहे म्हणजे आज रात्रीलाच पूर्वी विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा अमरावती अकोला अचलपूर त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्री रात्रीच्याला म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये चांगलं तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात अकरा जु ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडकून पडणार आहे पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरामध्ये कडकून राहणार नाही कारण की तुम्हाला एक सांगतो अकरा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्वी आपण सांग जिल्ह्यावर घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट अकोट बुलढाणा तसेच जळगाव जामोद तसेच त्यानंतर बु जळगाव त्याच्यानंतर न धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडला भाग ती पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जसे वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं जर ज्या दिवशी तुम्हाला एक तुम ते ते दो दोन दिवस सूर्यदर्शन भेटत तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामं करून घ्या पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं जवळपास दीड ते दोन महिने झाले सारखा पाऊस झालोय तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की अकरा ते पंधरा दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर त्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला समजते की तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला तर मी शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सर्व सर्व देखील चालूच राहतील म्हणजे असं एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे अकरा ते पंधराच्या दरम्यान म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो तुम्ही काय करायचं ह्या पाच सहा दिवसामध्ये अठरा ते पंधरा प सोळापर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या खत घालायचं कापसाला तर कित खत घालून घ्या कापसाला बुरशीनाशक कीटकनाशक आणि चांगली एक पांढऱ्या माशीची फवारणी करून घ्या सोयाबीनला देखील काय करा एक बुरशीनाशक आणि काय होतं की सोयाबीन आल्याच्यानंतर हे दाटल्याच्यानंतर सोयाबीन व पांढरी येतील पांढरी मासे आल्याच्यानंतर त्या पांढऱ्या अन्न असतं हे हरित द्रव मग ही रस ह्याचा उडून घेते आणि नेमकं सोयाबीनला शेंगा लाचा टाइम आणि हे पानाचा रस पांढऱ्या माशीनं उडून घेतल्याच्यानंतर काय होतं की ते येल्लो मोजा घेतं म्हणून मी चांगलं पांढर मासिक कवर व्हाणं एक औषध मारा एक कीटकनाशक मारा आणि एक बुरशीनाशक मारा असं केल्यानं तुमच्या सोयाबीनला चांगला होत येईल आणि हे आहे माझा प्लॉट तेरा जूनचा प्लॉट आहे जवळपास सतरा एकरचा प्लॉट आहे पण हे एक तुम्हाला एक या ठिकाणी तेरा जूनच्या प्लॉटमधून हे शेतकऱ्यांसाठी खास करून आणला देणार आहे देत आहे आणि परत एक सांगतो यापुढं देखील माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत राहील आणि भविष्यामध्ये त्यांचं या निसर्गाच्या लहरीपासून नुकसान होऊ देणार नाही आणि परत एक सांगतो शेतकऱ्यांना सप्टेंबर ज्यावेळेस तुम्हाला सोयाबीन काढायचे त्यावेळेस देखील अंदाज दिला जाईल आणि तुमचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद